नमस्कार, UpMate या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण Maharahstra police bharati दोन हजार पंचवीस या संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या पुढील सर्व भरतींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्र पोलीस भरती सर्व जिल्ह्यांची प्रसिद्ध झालेली आहे. त्याचे पी डी एफ तुमच्यापर्यंत पोहोचले असतील, जागाही तुमच्यासोबत पोहोचल्या असतील. तर त्याच्या संदर्भात आपण त्यांचे एज्युकेशन क्वालिफिकेशन, तुमचे मैदानी चाचणीचे गुण कसे असणार आहेत त्या संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत. टेलिग्राम चॅनल आपण त्यासाठी एक नवीन काढलेला आहे महाराष्ट्र पोलीस भरतीचा. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. त्या चॅनलवर आपले सर्व अपडेट्स तुम्हाला मिळून जातील. त्यामध्ये तुम्हाला समोर दोन पी डी एफ दिसत आहेत. यातली पहिली जी पी डी एफ आहे महाराष्ट्र पोलीस भरती संपूर्ण जाहिरात, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यातील व्हॅकन्सी, आरक्षणनिहाय, प्रवर्गनिहाय तुम्हाला डिस्प्ले केल्या जातील. जिल्हानिहाय, आरक्षणनिहाय, प्रवर्गनिहाय तुम्ही व्हॅकन्सी बघू शकता. त्या संदर्भात तुम्हाला माहीत असेल की तुम्ही एका पदासाठी एकच अर्ज करू शकता. पोलीस शिपाईसाठी एक, कारागृहासाठी एक, चालक पदासाठी एक किंवा बँड्समॅन पदासाठी एक, अशा प्रत्येक पोस्टसाठी तुम्ही एकच अर्ज करू शकता. ही माहिती तुम्हाला कळली असेलच. प्रत्येक प्रवर्गनिहाय जागा तुम्हाला जिल्हावाज या ठिकाणी दिलेल्या आहेत. तुम्ही त्या सविस्तर बघू शकता. तुमच्या पर आरक्षणनिहाय तुमच्या जर कास्टला जागा असतील तर त्यातून तुम्ही अर्ज करू शकता. फॉर्म भरण्याची जास्त गडबड करू नका. फॉर्मची तारीख आहे बरेच एक साधारणतः एक महिनाभर. तर तुम्हाला विचार करून कोणत्या ठिकाणी अर्ज करायचा आहे त्याच ठिकाणी तुम्ही अर्ज करून प्रॉपर आधी सर्व डॉक्युमेंट गोळा करा. तुमचे कास्ट सर्टिफिकेट असेल, नॉन क्रिमिनल असेल, त्यानंतर तुम्ही अर्ज भरायला घ्या. तर ही या जी पी डी एफ आहे ती तुम्ही बघू शकता. पी डी एफ बघितल्यानंतर दुसरी जी पी डी एफ आहे त्याच्या खालीच ते म्हणजे त्यामध्ये सगळ्या सूचना या त्यांनी दिलेल्या आहेत. सूचनामध्ये त्यामध्ये पोलीस शिपाई, चालक, बँड्समन, एस आर पी एफ असेल किंवा कारागृह असेल, या पोस्ट आहेत, तुम्हाला माहीत असतील. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक पण सुद्धा या मी व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. ऑनलाईन अर्ज करायचं तुम्हाला एकोणतीस ऑक्टोंबर संध्याकाळी सहा वाजल्यापासून तीस नोव्हेंबर रात्री बारापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. फी त्यांनी दिलेली आहे बघा, प्रत्येक पदासाठी ओपनसाठी साडेचारशे रुपये आणि जे विद्यार्थी कास्टमध्ये असेल त्यांच्यासाठी साडेतीनशे रुपये फी असणार आहे. त्याच्यानंतर तुमची डॉक्युमेंट महत्त्वाचा विषय जो असतो की तुम्हाला डॉक्युमेंट काय लागणार आहेत. त्यामुळे तुम्हाला दहावी किंवा बारावीचं तुमचं सर्टिफिकेट असणार आहे, ते लागणार आहे. कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर जन्मदाखला तुमचा, डोमासाईल सर्टिफिकेट महत्त्वाचं आहे, ते काढून घ्या नसेल तर. कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागणार आहे तुम्हाला. M S C I T certificate लागणार आहे. जे विद्यार्थी आरक्षणामध्ये असतील, समांतर आरक्षण, जसं की प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन किंवा माजी सैनिक त्यांच्यासाठी ते सर्टिफिकेट लागणार आहे. ई डब्ल्यू एस असेल तर ते certificate, S C B C असेल तुमच्याकडे तर तुम्हाला S C B C plus non criminal काढणं अतिशय महत्त्वाचं आहे. हे सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्यांकडे डॉक्युमेंट नसतील त्यांनी सुरुवातीला डॉक्युमेंटची प्रोसेस फास्ट करून घ्या आणि तुम्हाला जो टाईम आहे अर्ज करण्याचा तीस नोव्हेंबरपर्यंत, साधारणतः एक वीस नोव्हेंबरपर्यंत तुम्ही अर्ज डॉक्युमेंट काढून घ्या आणि त्यानंतर शेवटच्या एक वीस तारखेला तुम्ही फॉर्म भरू शकता. सुरुवातीला महत्त्वाचं की डॉक्युमेंट सगळे गोळा करून घ्या. त्याच्यानंतर एस आर पी एफ जे तुम्हाला माहीत असले जे सगळे त्यांनी युनिट दिलेले आहेत, टोटल पंचेचाळीस आहेत. एज लिमिट हे तुम्हाला तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस जे की लास्ट डेट ऑफ ॲप्लिकेशन आहे त्याला तुम्हाला काढायचं आहे. कमीत कमी अठरा वर्षे, जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्ष ओपनसाठी, कास्टसाठी तेहतीस वर्ष आणि समांतर आरक्षण असेल तर तुम्हाला पंचेचाळीस वर्षापर्यंत सूट आहे. त्याच्यानंतर तुमचे एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे हे तुम्हाला बारावी पास असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमचं दहावीनंतर डिप्लोमा झाला असेल तरी सुद्धा तुम्ही असे अर्ज करू शकता. बारावी किंवा त्याचे इक्विव्हॅलंट तुम्हाला क्वालिफिकेशन असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमचं फिजिकल स्टँडर्ड म्हणजे तुमची शारीरिक पात्रता कशी आहे बघा. उंची जी आहे ही महिलांसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटर कमीत कमी, पुरुषांसाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर हे तुम्हाला माहीत असेल. त्यानंतर छाती तुमची जी आहे ही पुरुषांसाठी न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगवून पाच जास्त म्हणजे कमीत कमी एकोणऐंशी पाच चौऱ्याऐंशी सेंटीमीटर तुमची छाती भरलेली पाहिजे. त्यानंतर सूट कोणाला दिले बघा, जे उमेदवार आवश्यक पात्रता शर्तींची पूर्तता करतात अशा अनुसूचित जात जमातीतील उमेदवारांना आवश्यक असलेल्या उंचीमध्ये पाच सेंटीमीटर इतकी शिथिलता त्यांनी दिलेली आहे. म्हणजे काय, जे विद्यार्थी अनुसूचित जमातीमधील आहेत त्यांना पाच उंचीमध्ये पाच सेंटीमीटर रिलॅक्सेशन दिलेलं आहे. त्याच्यानंतर तुमचं जे अदर क्वालिफिकेशन असेल, फॉर एक्झाम्पल जे वाहन चालक पद आहे त्यासाठी तुम्हाला त्याचं लायसन असणं गरजेचं असतं. त्यामध्ये म्हटले बघा की तुमचं लायसन परवानाधार लाईट हलकी वाहने चालवण्याचा लायसन असणं गरजेचं आहे, परंतु सदर परवाना धारण न करणाऱ्या उमेदवारांनी नियुक्तीनंतर त्यांचे पोलीस प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर दोन वर्षांच्या आत परवाना धारण करण्यात येईल व त्या कालावधीत हा परवाना धारण न केल्यास सदर उमेदवाराची निवड रद्द ठरवून सेवा समाप्त करण्यात येईल. याचा अर्थ काय की तुमचं जर लायसन नसेल तरीसुद्धा तुम्ही त्यासाठी अप्लाय करू शकता, परंतु तुम्हाला जॉईनिंग केल्यानंतर दोन वर्षामध्ये ते लायसन जमा करायचं आहे, अदरवाईज तुमची ती सेवा संपुष्टात आणण्यात येईल.
त्याच्यानंतर शारीरिक चाचणी जी आहे, तुम्हाला माहिती की तुमची सुरुवातीला मैदानी चाचणी होणार आहे पन्नास गुणांची, त्यानंतर तुमची लेखी एक्झाम होणार आहे. पन्नास गुणांच्या मैदानी चाचणीसाठी तुम्हाला निकष आहेत पुरुष उमेदवार सोळाशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे आणि गोळाफेक हे तीन इव्हेंट आहेत. त्यामध्ये सोळाशे मीटर धावणे वीस गुण, शंभर मीटर धावणे पंधरा गुण, गोळाफेक पंधरा गुण असे पन्नास गुण असतील. तसेच महिला उमेदवारांनासुद्धा सेम आहे, फक्त सोळाशेऐवजी आठशे मीटर आहे. हे तुम्हाला त्याचं फिजिकल स्टँडर्ड्स माहीत असतील बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांच्यासाठी हा विषय नवीन असेल तर महत्त्वाचं आहे फिजिकलची तयारीला सुरुवात तुम्ही केली असेल, नसेल केली तर आता आज अखेरपासून करू, आजपासून सुरू करा. पन्नास गुणांची तुमची शारीरिक चाचणी असणार आहे. त्यानंतर लेखी परीक्षेसाठी तुम्हाला एकास दहा प्रमाणात बोलवणार आहेत. फॉर एक्झाम्पल जागा असतील शंभर तर हजार विद्यार्थी लेखी एक्झामला बोलवले जातील. आणि फिजिकल चाचणीमध्ये तुम्हाला कमीत कमी पन्नास टक्के गुण पाडणं अनिवार्य आहे. म्हणजेच पन्नासपैकी पंचवीस गुण पडले तरच तुमचा विचार लेखीसाठी केला जाऊ शकतो. त्यामध्ये पण तुम्हाला वरच्या कटऑफमध्ये बसावं लागणार आहे, परंतु कमीत कमी पंचवीस गुण तुम्हाला पडले पाहिजेत मैदानी चाचणीमध्ये, तरच तुम्ही इलिजिबल आहात लेखीसाठी, अदरवाईज नाही. आणि लेखी एक्झामला पण सुद्धा कमीत कमी चाळीस टक्के तुम्हाला पाडायचे आहेत. त्यानंतर लेखी चाचणीचा तुमचा कालावधी आहे नव्वद मिनिटाचा. मराठी भाषेत घेण्यात येईल ते M C Q type exam असतील. त्यामध्ये तुम्हाला अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, budhimatta चाचणी आणि मराठी व्याकरण हा तुमचा सिलेबस असणार आहे. वेळ असेल दीड तास. निगेटिव्ह मार्किंग कोणत्या प्रकारचं नसणार आहे. अगोदर मैदानी चाचणी पन्नास गुणांची, त्यानंतर एकास दहा प्रमाणात लेखी परीक्षा होईल. त्यामध्ये तुम्हाला चार सेक्शन असतील आणि त्यानंतर तुमची एकत्रित दीडशे गुणांची साधारणतः तुमची यादी, फायनल यादी ही लावली जाईल. त्यानंतर पोलीस शिपाई चालक, चालक पदासाठी जी अर्थ आहे बघा, एज लिमिट पण सेमच आहे, एकोणीस ते अठ्ठावीस वर्ष दिले आहे. अगोदर अठरा ते अठ्ठावीस होतं, आता एकोणीस ते अठ्ठावीस केलं आहे. त्यांचं एज्युकेशन क्वालिफिकेशन बारावी पास आहे आणि तुम्हाला सांगितलं की त्यांचं तुमच्याकडे लायसन असणं गरजेचं आहे. त्यांची शारीरिक पात्रता महिलांची एकशे अठ्ठावन्न सेंटीमीटर, पुरुषांचे सेम एकशे पंच पासष्ट सेंटीमीटर आहे. छातीसुद्धा एकोणऐंशी चौऱ्याऐंशी same as compare to as police शिपाई तशीच आहे. पोलीस शि चालकसाठी आपण बघत आहोत. त्यानंतर मैदानी चाचणी तुमची आहे ही सोळाशे आणि गोळाफेक तीस वीस गुणांची आहे, पन्नास गुणांची. त्यामध्ये शंभर मीटर यांनी या इव्हेंट घेतला नाही बघा चालक पदासाठी, फक्त सोळाशे आणि गोळाफेक आहे. महिलांसाठी आठशे आणि गोळाफेक. आणि तुमची ड्रायव्हिंग टेस्ट स्वतः होणार आहे. त्यामध्ये हलके मोटर वाहन चालवण्याची चाचणी पंचवीस गुण असतील आणि जीप प्रकारातील वाहन चालवण्याची चाचणी पंचवीस गुण, असे पन्नास गुणांची तुम्हाला कौशल्य चाचणी असणार आहे, जे की तुम्हाला ड्रायव्हिंग स्वरूपात तुम्हाला दाखवायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला शारीरिक चाचणी जे आहे त्यामध्ये तुम्हाला पन्नास टक्के गुण मिळाले तर तुम्ही लेखी परीक्षेसाठी पात्र व्हाल. त्याच्यानंतर तुम्हाला कौशल्य चाचणी द्यावी लागेल.
त्यानंतर त्यांचा सिलेबससुद्धा सेमच आहे बघा. लेखी चाचणीमध्ये खालील विषयांचा समावेश आहे तुम्हाला चालक पदासाठी अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, budhimatta चाचणी, मराठी व्याकरण आणि चौथा एक से पाचवा एक सेक्शन आहे म्हणजे मोटर वाहन चालवण्याचा नियम जे आहेत ते तुम्हाला एक सेक्शन त्यामध्ये असणार आहे. त्यानंतर बँड्समन ही जी पोस्ट आहे त्याचे तुम्हाला रिक्त असलेले घटक त्यांनी दिलेले आहेत, कुठल्या कुठल्या ठिकाणी त्यांचे पोस्ट अवेलेबल आहे. त्याची एज लिमिट आहे अठरा ते अठ्ठावीस, अठरा ते तेहतीस. त्यानंतर शारीरिक पात्रता तुमची आहे, याला फक्त तुमचे जे शैक्षणिक पात्रता आहे याला दहावी पास असलं तर तुम्ही अर्ज करू शकता. बाकी पदासाठी बारावी पास चालतं, पण बँड्समन या पोस्टसाठी तुम्ही दहावी पास असाल तर अर्ज करू शकता. उंची एकशे पंचावन्न सेंटीमीटर महिलांसाठी, एकशे पासष्ट सेंटीमीटर पुरुषांसाठी, छाती सेम एकोणऐंशी चौऱ्याऐंशी. त्यानंतर तुमचा इव्हेंट जो आहे फिजिकलचा हा सोळाशे मीटर वीस गुण, शंभर मीटर पंधरा गुण आणि गोळाफेक पंधरा. म्हणजे सेम पोलीस शिपाई पदासाठी सारखंच तुम्हाला बँड्समन यासाठी सुद्धा फिजिकल स्टँडर्ड असणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कमीत कमी पन्नास टक्के गुण पाडायचे आहेत. त्यानुसार एकास दहा प्रमाणात विद्यार्थी लेखी परीक्षेला बोलवले जातील. लेखी परीक्षासुद्धा संपूर्ण राज्यात एका पदाकरता एकाच दिवशी एक्झाम आहे. म्हणजे मी अगोदर सांगितलं होतं की तुम्हाला एकाच पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. संपूर्ण राज्यात एका पदासाठी, फॉर एक्झाम्पल पोलीस शिपाई हे जे पद आहे यासाठी संपूर्ण राज्यात एकच पेपर असेल. पोलीस बँड्समन यासाठी संपूर्ण राज्यात एकच पेपर असेल. सेम चालकासाठी एकच पेपर असणार आहे. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक पदासाठी एकच अर्ज करता येईल. पोलीस शिपाई पदासाठी प्रत्येक सेपरेट जिल्ह्यातून अर्ज करता येणार नाही. तुम्ही सेपरेट पोस्टसाठी सेपरेट अर्ज करू शकता कोणत्याही जिल्ह्यात, परंतु एकाच पदासाठी एकच अर्ज करू शकत नाही. म्हणजे एकच सेम एका पदासाठी एकच अर्ज करू शकता, मल्टिपल अर्ज करू शकत नाही. त्यानंतर एस आर पी एफ जे आहे सशस्त्र पोलीस शिपाई, त्यांचे गट जे तुम्हाला दिलेले आहेत समोर तुम्हाला दिसतात, साधारणतः तेरा गट आहेत. त्यांचं जे क्वालिफिकेशन असणार किंवा त्यांचं एज लिमिट आहे अठरा ते पंचवीस, अठरा ते तीस, खुला अठरा ते पंचवीस, कास्टसाठी अठरा ते तीस वर्ष. एज्युकेशन क्वालिफिकेशन तुमचं बारावी पास असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुरुषांसाठी ह्याचं जे आहे शारीरिक चाचणी पात्रता, उंची तुम्हाला एकशे अडुसष्ट सेंटीमीटर लागणार आहे एस आर पी एफ गटासाठी. उंची आहे एकशे अडुसष्ट सेंटीमीटर पुरुषांसाठी. त्यानंतर ह्यांचीच फक्त मैदानी चाचणी असणार आहे. पाच किलोमीटर धावणे पन्नास गुण, शंभर मीटर धावणे पंचवीस गुण, गोळाफेक पंचवीस गुण, असे एकूण शंभर गुणांची फिजिकल चाचणी असणार आहे एस आर पी एफ गटासाठी. फक्त पुरुष उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर सेम तसाच क्रायटेरिया, यापैकी पन्नास टक्के गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना लेखी परीक्षेसाठी बोलवलं जाईल. लेखी परीक्षेसाठी पण सुद्धा चार सेक्शन असतील जे पोलीस शिपाई पदासाठी होते. त्यांचा दीड तासाचा पेपर असेल.
आणि शेवटचं कारागृह शिपाई, याचं शिपाई क कारागृहामध्ये मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक या चार ठिकाणी कारागृह भरती तुमची राबवली जाईल किंवा त्या ठिकाणी पोस्टिंग असेल. याचं जे एज लिमिट आहे हे अठरा ते अठ्ठावीस, अठरा ते तेहतीस. एज्युकेशन क्वालिफिकेशन बारावी पास असणं गरजेचं आहे. शारीरिक पात्रता सेम पोलीस पासासारखेच आहे. महिलांसाठी उंची एकशे पंचावन्न सेंटीमीटर, पुरुषांसाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर आणि छाती एकोणऐंशी न फुगवता पंच चौऱ्याऐंशी फुगून सेंटीमीटर. त्याच्यानंतर फिजिकल स्टँडर्ड तुमचंसुद्धा पोलीस शिपाईसारखंच आहे. याला पण सोळाशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे, गोळाफेक. महिलांना आठशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे, गोळाफेक. कारागृह सेम ॲज पोलीस शिपाई, सेम स्टँडर्ड. बाकीचे पण फिजिकल तुम्हाला त्यानंतर लेखी परीक्षा सेमच स्टँडर्ड असणार आहे. त्यानंतर समांतर आरक्षण तुमच्या असेल तर तुम्ही याबाबत तुम्हाला माहीत असतील नियम, त्यातून तुम्ही अर्ज करू शकता. फक्त अर्ज करताना त्या जिल्ह्यामध्ये तुमच्या आरक्षणाला जागा आहेत का याची खात्री करून अर्ज करा. त्यामध्ये विशेष सूचना आहे बघा, तुम्हाला ऑनलाईन जे अर्ज माहिती भरलेली आहे ती तुम्हाला जर खोटी आढळली तर तुमचं तिथनं नियुक्ती रद्द करू जाऊ शकते. त्यानंतर महत्त्वाची टीप आहे, उमेदवारांकडे आधार कार्ड लिंक असलेला मोबाईल नंबर आवश्यक आहे. तुमचा जर आधार कार्ड मोबाईल नंबरला लिंक नसेल किंवा दुसरा एखादा नंबर असेल तर तो बदलून घ्या. तुमच्याकडे आता जो चालू मोबाईल नंबर आहे, ईमेल I D चालूच आहे तुमचा स्वतःचा, तोच तुम्ही फॉर्म भरताना टाका, जेणेकरून परतचे काय पत्रव्यवहार असतील किंवा काय मेल असतील हे तुमच्याच मेल I डीवर येतील. बाकी मित्राचा किंवा नेट कॅफेवाल्याचा कोणाचाही मेल I D number टाकू नका. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला सगळे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. त्यानंतर बऱ्यापैकी ते जे तुमचे जे माहिती आहे ती सेमच आहे. बाकीचे जे पेपर्स असतील पूर्वीचे हे मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकेनच. तसेच आपल्या चॅनलवर व्हिडिओसुद्धा ganit आणि budhimatta चा संपूर्ण प्लेलिस्ट, संपूर्ण सिलेबस मोफत अवेलेबल आहे. बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत तुम्ही तो बघू शकता. संपूर्ण व्हिडिओ आपण त्या यूट्यूब चॅनलवर आपल्या टाकलेले आहेत. बाकी सामान्य ज्ञान आणि मराठी ग्रामरच्या सुद्धा नोट्स आपण आपल्या त्या चॅनलवर प्रोव्हाइड करणार आहोत. तर ही होती साधारणतः इन जनरल माहिती. बाकीचं बायफर्गेशन तुम्हाला गुणांचं असेल अवेलेबल तुमच्याकडे, किती सेकंदात यायचं किंवा किती मिनिटामध्ये यायचं ते, ते नसेल तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल करून देईन मी. या संदर्भात तुम्हाला काय अडचण असतील का शंका असतील तर शंभर टक्के कमेंट करा, मी त्याचा रिप्लाय शंभर टक्के करेन तुम्हाला. तसेच तुमचे जर मित्र कोण असतील ज्यांना पोलीस भरतीची आता तयारी करत आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून ते सुद्धा या परीक्षेचा लाभ घेतील, ते फॉर्म भरतील. सर्वांना पुन्हा एकदा परीक्षेसाठी शुभेच्छा. ग्राउंडची तयारी करा, लेखीची एक्झामची तयारी करा.
धन्यवाद.